तर येत नाही मला कधी पिंपल्स, एक कधीच येत नाही. Hello friends, welcome back to my channel. मी Akshada, Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, सर्दीने पूर्णपणे नाक पॅक झाले आणि पूर्णपणे आग आग होते आता नाकाची चोळून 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 चोळून. रात्रीपासून खूप जास्त त्रास दिला आहे मला सर्दीने. आणि एक तर रात्री चार वाजता झोपलो आणि आता उठले सात वाजता. जाग लगेच आली, झोपच झाली नाही, डोळं जळजळ जळजळ करतात. काहीच नाही, काही. कधी कधी रोहितचा खूप राग येतो. स्वतः निवांत आता झोपला अकरा बारा वाजेपर्यंत माझी झोप मोड करून. मला भरपूर जण विचारतात, तू कोमट पाणी का पिते? तर कोमट पाणी पिण्याचं खूप सारं फायदे आहेत तसं म्हटलं तर. यूट्यूबला बघू शकता तुम्ही, मला माहिती आहे ते. तुमची स्किन पण चांगली राहते. दुसरी गोष्ट तब्येत तब्येतसुद्धा मेंटेन राहते. मध टाकून पिला तर उत्तमच. मी प्यायच्या अगोदर मध टाकून. मला जर पोटाबद्दलचे काही विकार असतील तर ते सुद्धा गायब होतात कोमट पाणी पिल्याने. अजून आपली पचनक्रिया व्यवस्थित राहते. एकदा बघून पिऊन तर बघा कोमट पाणी. पोट लवकर साफ होत नसलं तर लगेच होईल. त्वचेबद्दलचे सगळे सगळेही जर तुम्हाला पिंपल्स वगैरे जर येत असतील ना तर येत नाही. मला कधी पिंपल्स एक कधीच येत नाही पिंपल्स स्किनवरती. अजून काय बरं आठवते मी. खूप चांगलं असतं कोमट पाणी पिलेलं. मला खूप दिवसापासूनची सवय आहे ही, चार पाच वर्षापासूनची सवय आहे. उठलं की पहिल्यांदा कोमट पाणी प्यायचं.
A few moments later.
मला नाही माहीत खरंच कापसाचा इफेक्ट होतो, पण एवढं आहे की नाकात धूर घेतला ना असं बरं वाटतंय, वळवळ पण करायचं थांबते आणि भारी वाटते, पण ते तात्पुरतंच होतंय. मी जास्त व्यवस्थित घ्यायना की काय काय माहिती, पण आत्ता सध्या तरी घेतलं ना आतमध्ये धूर, भारी वाटलं. पण नंतर मी थोड्या वेळाने परत. आणि सर्दी किती झाली तरी आम्ही फॅन लावूनच झोपणार. बघायचं आम्हाला फॅनशिवाय झोप येत नाही. किती सर्दी होऊ द्या आणि किती त्रास होऊ द्या, fan is most important than सर्दी. आत्ता कधी वाफ. खरंच कोणाला काही माहीत असेल ना सर्दीबद्दल, कशी घालवायची सर्दी, खरं कमेंट्स करून सांगा मला. मला खूप त्रास.
Two hours later.
तर आज मी रेसिपी घेऊन आलेली आहे टोमॅटोची चटणीची. तर पहिल्यांदा आपल्याला टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत. तोपर्यंत उकडायचे जोपर्यंत टोमॅटोची साल अशी साईडला येत नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. या पद्धतीवर उकडून घ्यायचे आहेत पंधरा वीस मिनिट. त्यानंतर लसूण घ्यायचा आहे ठेचून. लसूण जास्त वापरायचा, जितका जास्त लसूण वापरचाल तितका चटणीला फ्लेवर छान येतो. त्यामुळे त्यानंतर आपल्याला टोमॅटो सोलून घ्यायचा आहे व्यवस्थित, सर्व साल काढून घ्यायची आहे त्याची आणि चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचं व्यवस्थित, छोटे छोटे तुकडे करायचे जेणेकरून आपल्याला कुस्करता येईल टोमॅटो. तर आता आपल्याला वाटीच्या साहाय्याने टोमॅटो सर्व चेंगरून किंवा कुस्करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बारीक करायचं आहे, एकदम मऊ लुसलुशीत करायचं आणि होतं व्यवस्थित होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. खूप जास्त वेळ पण नाही लागत, पटपट होतं, कारण टोमॅटो ऑलरेडी सॉफ्टच असतं, त्यामुळे काही टेन्शन नाही. त्यानंतर जे टोमॅटोमध्ये पाणी असेल ना ते कढईमध्ये आपल्याला सर्व झिरपून घ्यायचं आहे, म्हणजेच सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी हलवत राहायचं, नाहीतर टोमॅटो पटकन करपतं, त्यामुळे हलवत राहायचं सारखं. पाणी जस्ट एक दीड मिनटात आटून जातं सर्व. त्यानंतरने आपल्याला फोडणी द्यायची आहे चटणीला. तर मोहरी, आलं लसणाची ठेचलेलं जे आपण आलं लसूण होतं ते, आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे आणि सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तेल चटणीला तेल सुटेपर्यंत आपल्याला चटणी परतून घ्यायची आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला चटणी परतून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला चटणी ही स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही व्हाईट विनेगर टाकून चटणी स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तर आजच्यासाठी एवढंच होतं. Bye, thanks for watching.